कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरीत मातेने एका वर्षाच्या बाळाला संपवलं, मानसिक स्थिती बिघडल्याचा संशय, पोलिसांकडून घटनेचा कसून तपास सुरू. सोने व्यावसायिकाला लुटणारे गजाआड, सोळा लाखांच्या दागिन्यांची लूट, जीवे मारण्याची धमकी आणि खंडणीची मागणी. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात, खेडजवळ टेम्पो सुरक्षा भिंतीवर आदळला. आणि मुरडे आंबेडेवाडीत अनोखा गणेशोत्सव, दसऱ्याला होते गणेश विसर्जन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीतून एक अत्यंत हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. माता न तू वैरिणी या म्हणीला छेद देत एका मातेनं आपल्या केवळ एक वर्षाच्या निष्पाप बाळाला निर्दयतेनं ठार केलाय. ही घटना धक्कादायक असून बुधवारी सायंकाळी रत्नागिरीतील कारवांची वाडी पारसनगर या ठिकाणी घडली आहे. हुरेन आसिफ नाईक असे मृत चिमुकल्या बाळाचे नाव आहे, तर शाहीन आसिफ नाईक वय वर्ष पस्तीस असं आरोपी मातेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मातेने बाळाच्या तोंडात कापूस कोंबून त्याची हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी तीव्र हळहळ व्यक्त केली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस्वी पाटील यांनी तातडीने आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत बालकाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. प्राथमिक चौकशीत आरोपी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे समोर आले. या घटनेमागे नेमके काय कारण आहे आणि आरोपी महिलेची मानसिक स्थिती नेमकी कशी आहे याबाबत पोलीस कसून तपास करत आहेत. आईनेच आपल्या पोटच्या बाळाला संपवल्याच्या या घटनेमुळे समाज सुन्न झालाय. देवरुख येथील एका सोने व्यावसायिकाचे अपहरण करणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी गजाआड केलंय. बदलापूर ठाणे येथून त्यांना अटक करण्यात आली आहे. सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास सोने व्यावसायिक धनंजय गोपाळ केतकर घरी परतत असताना वांझोळे गावात त्यांच्या गाडीला पांढऱ्या कारनं अडवून अपहरण करण्यात आले. अपहरणकर्त्यांनी केतकर यांच्या गळ्यातील सोळा लाख रुपये किमतीच्या तीन सोन्याच्या चैन आणि खिशातील रोख दोनशे सहा रुपये जबरदस्तीनं हिसकावून घेतले. त्यांनी पाच लाख रुपयांची खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. अठरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता अपहरणकर्त्यांनी केतकर यांना वाटूळ गावाजवळ सोडून पळ काढला. या गंभीर गुन्ह्याची देवरुख पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीनं दखल घेत तपासासाठी विशेष पथके तयार केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हवालदार विजय आंबेकर यांच्या तांत्रिक माहितीमुळे आरोपी बदलापूर ठाणे येथे असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत चार आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
पंचवीस रोजी अ, सोने व्यापारी श्री धनंजय केतकर, वय वर्ष त्रेसष्ट, हे सा साखरप्यावरून देवरुखकडे त्यांच्या घरी रात्री साधारण जात असताना साडेदहा ते अकरा या दरम्यान वांझोळे गावातील घाट रस्त्यामध्ये काही गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला कारनी आणि ते एकटे होते गाडी चालवत असताना. त्यांच्या गाडीला एक दुसरी कार घासून गेली. त्यावेळी ते गाडी त्यांनी थांबवली असता त्यातील काही इसमांनी उतरून त्यांना जबरदस्तीने त्यांच्या गाडीत बसून पुढे नेले. त्यावेळी त्या त्यावेळी अजून काही गाड्या त्यांच्यासोबत होत्या. त्यामध्ये त्या असलेल्या क्रिमिनल्सनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून त्यांच्या असलेल्या सोन्याच्या चेन तसेच त्यांच्या खिशातील वीस हजार रुपये रोख रक्कम असा माल त्यांच्याकडून काढून घेतला जबरदस्तीने. आणि त्याचवेळी जवळपास दुसऱ्या गाडीत त्यांना बसवण्यात आले मारहाण करत आणि त्यानंतर पुढे त्यांना नेले असता त्यांना खंडणीची मागणी करण्यात आली होती शस्त्राचा धाक दाखवून आणि पुढे खंडणीची मागणी केलेली असताना त्यांना नंतर त्यांना गाडीतून उतरून टाकण्यात आले. त्याच्यानंतर पोलिसांची रात्री रत्नागिरी पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ते रस्त्यावर त्यांना मिळून आले. त्यावेळी विचारपूस केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी या प्रकरणामध्ये देवरुख पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याचा तपास आम्ही जवळपास सहा पथके त्यानंतर नियुक्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू होता. या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण करून तपास आम्ही केलेला होता. आमचे ॲडिशनल एस पी, आमचे एस डी पी ओ, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांच्या मार्गदर्शनामध्ये यांच्या समन्वयातून हा तपास पुढे करण्यात आला. त्यानुसार जवळपास चार आरोपींना आपण सध्या घडीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून एक कार तसेच जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल रत्नागिरी पोलिसांनी आज जप्त केलेला आहे.
मुंबई गोवा महामार्गावर एक अपघात झालाय. खेडजवळ एका मालवाहू टेम्पोवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यानं तो रस्त्यालगतच्या सुरक्षा भिंतीवर आदळला. या अपघातात टेम्पो चालक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास खवटी भरतवाडी येथील कात का कंपनीसमोर हा अपघात घडलाय. खेडहून कशेडीच्या दिशेनं जाणाऱ्या मॅक्झिमा टेम्पोचा चालक अमर देवळेकर याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. टेम्पो थेट सुरक्षा भिंतीवर आदळल्यानं पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिजखाली तैनात असलेली श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नाणीजधामची मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिकेचे चालक सूरज हंबीर यांनी जखमी अमर देवळेकर यांना त्वरित प्राथमिक उपचारासाठी खेड येथील उतेकर रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. महामार्गावरील वाढते अपघात पाहता वाहन चालकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर देवरुख साखरपा रस्त्याच्या अत्यंत दुरावस्थेमुळे नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. या रस्त्याच्या खराब स्थितीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीनं जोरदार रस्ता रोको आंदोलन केलं. शिवसेना सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रस्त्याचे अक्षरशः चाळण झालेल्या स्थितीबद्दल बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. अधिकाऱ्यांकडून त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी करत आंदोलकांनी तीव्र संताप व्यक्त केला. रस्त्याची दुरुस्ती कधी होणार आणि याबाबत कोणते ठोस आश्वासन मिळणार याची मागणी यावेळी जोर धरून करण्यात आली. या आंदोलनात माजी मंत्री रवींद्र माने, माजी आमदार बाळ माने, जिल्हाप्रमुख दत्ताजी कदम, काँग्रेस नेते अशोक जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनामुळे परिसरातील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
हे खऱ्या अर्थाने हे स्वतःच्या डोळ्याने बघतायत म्हणून ठामपणे सांगतायत. तुमचा कागद काय बोलतोय त्याची आम्हाला का माहिती नाही. कागद नक्की बोलणार, सिलकोट झाला, रस्ता पूर्ण झाला, पण कोणत्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या ग्रामस्थांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, रात्री अपरात्री काम असताना लोकांनी त्याला मदत केलेली आहे, हा रस्ता आपला आहे, रस्ता आपल्यासाठी झाला पाहिजे या भावनेने ह्या ग्रामस्थांनी त्यांना मदत केलेली आहे. पण त्याच ग्रामस्थांना खड्ड्यात घालण्याचं काम जर होत असेल तर त्याला जबाबदार पूर्णपणे प्रशासन म्हणून तुम्ही असाल. तुमच्या हातातली लेखणी आणि प्रत्यक्ष तुमचा अनुभव, एक्सपिरियन्स या रस्त्याच्या सुपरविजनसाठी वापरा. आणि पुन्हा एकदा हे आंदोलन समाप्त करायच्या अगोदर या रस्त्याचं संपूर्णपणे पुनर्नूतनीकरण तुम्ही कधीपासून चालू करून देणार?
तो रस्त्यावरती पडलेला खड्ड्यांचा राग आणि त्याच्यामधून होणारा त्रास हा व्यक्त करायला म्हणून आपण इथे थांबलोय. हा आम्ही फक्त विरोधात बसलोय म्हणून आम्हाला हा राग व्यक्त करावासा वाटत नाही, तर रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांचा त्रास हा हिंदूंनाही तितकाच होतो, हा मुसलमानांनाही तितकाच होतो, हा महिलांनाही तितकाच होतो, हा पुरुषांनाही तितकाच होतो, विद्यार्थ्यांनाही तितकाच होतो, नोकरदारी लोकांनाही तितकाच होतो, हा मराठ्यांनाही तितकाच होतो, हा कुणब्यांनाही तितकाच होतो. हा राग आम्ही व्यक्त करायला रस्त्यावरती उतरलोय आणि ते करत असताना कुठल्याही प्रकारे सामान्य जनतेला त्रास होत नाही आमच्यामुळे. पोलिसांची मागणी होती की तुम्ही रस्ता रोको करू नका, पण आता पण तुम्ही बघताय की सगळ्या गाड्या आम्ही सुव्यवस्था सगळी कुठल्याही कायद्याची आम्ही मोडत न, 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 न मोडता हा हे आंदोलन पार पाडतोय.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आपली पकड अधिक मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. माखजन मावळंगे येथे नुकतेच एका नवीन शाखा कार्यालयाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. शिवसेना सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांच्या विशेष पुढाकारानं मावळंगे येथील या शाखा फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला उपनेते बाळासाहेब माने, जिल्हाप्रमुख दत्ता कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख बंड्या बोरूरकर, महिला आघाडीच्या अनिता बेटकर यांच्यासह अनेक आजी माजी शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी खासदार विनायक राऊत यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यावर भर दिला. स्थानिक पातळीवर शिवसैनिकांनी एकजुटीनं काम करून पक्षाचा विचार घराघरात पोहोचवावा असं आवाहन केलं. या शाखेमुळे माखजन विभागात पक्षाचे कार्य अधिक प्रभावीपणे सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. आगामी काळात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी असे उपक्रम महत्त्वपूर्ण ठरतील असं देखील ते म्हणाले. खेड तालुक्यातील निसर्गरम्य चोरवणे गावात आदिमाया आदिशक्ती श्री रामवरदायिनी देवीच्या नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. सोमवार बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला हा उत्सव गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी देवी म्हणून श्री रामवरदायिनी देवीची ख्याती आहे. मुंबई, ठाणे, पुणे, रत्नागिरी, रायगड, सातारा तसेच गुजरातसह विविध भागातून असंख्य भाविक देवीच्या दर्शनासाठी चोरवणे येथे येत आहेत. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरात दररोज सकाळी संध्याकाळी महाआरती, महाअभिषेक, विधिवत पूजा आणि हरिपाठ यांसारखे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. भाविकांसाठी भजन, गरबा आणि दांडिया रास असे सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. सत्तावीस सप्टेंबर रोजी महिला भजन मंडळ आणि भारुडाचा कार्यक्रम तर तीस सप्टेंबर रोजी दुर्गाष्टमी, होम हवन, हरिपाठ आणि दांडिया रास हे विशेष कार्यक्रम रंगणार आहेत. ग्रामविकास मंडळ चोरवणे आणि श्री रामवरदायिनी देवस्थान कमिटी यांच्या वतीनं या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांना दर्शनासोबतच महाप्रसादाची आणि उपवास करणाऱ्यांसाठी फराळाची सोय देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व भाविकांनी या पवित्र उत्सवात उपस्थित राहून देवीच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. रत्नागिरीतून अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी बातमी. पावस येथील स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाच्या वतीनं दिला जाणारा प्रतिष्ठित स्वरूप योगिनी पुरस्कार यंदा प्रसिद्ध पर्यटन उद्योजिका अमृता करंदीकर यांना प्रदान करण्यात आला. वरचियाळी येथील अध्यात्म मंदिरात एका विशेष सोहळ्यात सेवा मंडळाचे कार्यवाह ऋषिकेश पटवर्धन यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला गेला. अमृता करंदीकर यांनी गेल्या पंचवीस वर्षांपासून रत्नागिरीच्या पर्यटन क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. त्यांच्या अमृता ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून त्यांनी पर्यटकांना केवळ वाहतुकीचीच नव्हे तर प्रवासापासून ते घरगुती शाकाहारी भोजनापर्यंत संपूर्ण सुविधा पुरवल्या. यामुळे पर्यटकांना विश्वास, आनंद आणि सुरक्षिततेची खात्री मिळाली, तर अनेकांना रोजगारही उपलब्ध झाला. याप्रसंगी बोलताना ऋषिकेश पटवर्धन यांनी करंदीकर कुटुंबियांच्या अथक श्रमाचे आणि नियोजनाचे कौतुक केले. अमृता करंदीकर यांच्यासोबत त्यांचे पती आणि मुलेही या व्यवसायात सक्रिय असून हे कुटुंब रत्नागिरीच्या पर्यटन विकासाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनले आहेत. हा पुरस्कार त्यांच्या निष्ठेचे आणि समाजासाठी केलेल्या योगदानाचे यथोचित प्रतीक आहे.
खेड तालुक्यातील मुरडे आंबेडेवाडी येथील गणेशोत्सव आपल्या अनोख्या परंपरेमुळे सध्या चर्चेत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली येथील बाळगोपाळांनी अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनानंतर एका गणेशोत्सवाची सुरुवात केली. तेव्हापासून ग्रामस्थ ही परंपरा मोठ्या श्रद्धेनं जपत आहेत. हा उत्सव गावाच्या एकजुटीचं आणि सामूहिक श्रद्धेचं प्रतीक बनला आहे. या गणेशोत्सवाची खासियत अशी की नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अनंत चतुर्दशीला या गणपतीचं विसर्जन होत नाही. हा गणपती दसऱ्यापर्यंत म्हणजेच विजयादशमीपर्यंत विराजमान असतो. दसऱ्याच्या दिवशीच या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्यामुळे दसऱ्यापर्यंत या गावात गणेशोत्सवाचा मंगलमय उत्साह आणि जल्लोष कायम असतो. नवसाला पावणारा गणपती म्हणून या बाप्पाची ख्याती आहे. त्यामुळे अनेक भाविक दूरहून मनोकामना पूर्ण होण्यासाठी इथे दर्शनासाठी येतात. उत्सवाच्या काळात ग्रामस्थ विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे करतात. भजन, कीर्तन, स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांनी संपूर्ण गाव चैतन्यानं भारलेलं असतं. बाळगोपाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण एकत्र येऊन गणेशाची मनोभावे सेवा करतात. ही अनोखी परंपरा पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
पितृ पितृपक्ष अमावस्या असते ना, आणि त्या टायमाला आपल्याकडे हे असतात म्हणजे अनसूट असतात आणि आमच्या इथे गणपतीचा कारखाना असतं आणि तिकडे अनसूट चालू असताना इथं लहान मुलं होती आमच्याकडे, ते आमच्या आईकडे गेली. आमचा गणपती कारखाना होता. आईला म्हटले एक आम्हाला छोटासा गणपती दे आणि तो गणपती त्यांनी घेतली आणि एका त्याच्या घरात शेजारी छोटासा झोपडा पानाचा तयार करून त्याच्याखाली त्यांनी ते बसवलं. आणि बसवल्याच्यानंतर आम्ही आल्याच्यानंतर आम्ही म्हटलं अरे हे काय ह्याचं बसणं चुकीचं वाटतं आहे. त्यामुळे ते काय मग आम्ही केलं, इथून गणपती उचलला आणि चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवला. तिथे ते सगळे डोंगरे आले. डोंगरे आले म्हणून आम्ही परत एक विचार केला, ठीक आहे आपण तिथे परत बसवू. आणि तिथं बसवल्याच्यानंतर आम्ही एक विचार केला की ह्याला नवस करूया आपण. आणि ज्याने बसवला त्याला लहानापासून लहानपणापासून जवळजवळ काहीतरी बारा तेरा वर्षे दमा होता. आणि तो दमा आम्ही म्हटलो तो गेला तरच आम्ही तुला म्हणून साक्षात तू गणपती आलास म्हणून. आणि तो नवस त्यांनी पूर्ण केला. आणि म्हणून आम्ही ब्राह्मणाकडे गेलो. ते ब्राह्मण म्हटला की नाही, हा तुम्हाला बाळगोपाळामध्ये खेळायला आलेला आहे. आल्याच्यानंतर मग तो म्हटला की अनंत चतुर्थी तुम्ही स्थापन करा आणि विजयादशमीला विसर्जन करा. आणि त्या पद्धतीने आज आम्ही हे असंच चालत आलो गाड्या.
आंबेतमधून एक महत्त्वाची आरोग्य वार्ता. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत आंबेत येथे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्राथमिक आरोग्य केंद्र खामगाव आणि उपकेंद्र आंबेत यांच्या वतीनं विचारेवाडीतील श्री बापदेव मंदिरात झालेल्या या शिबिराला आंबेत आणि परिसरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या अभियानाचा मुख्य उद्देश महिला आणि किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची काळजी घेणं हा आहे. मधुमेह, उच्च रक्तदाब तसेच कर्करोग पूर्व तपासणी यांच्यासारख्या विविध आजारांची तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच या आजारांविषयी जनजागृती करून योग्य माहिती देण्यात आली. आजारांचे लवकर निदान व्हावे आणि त्यावर तातडीनं उपाय उपचार करता यावे या दृष्टीनं हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे. यामुळे महिलांचे आरोग्य सुधारेल आणि कुटुंब अधिक सक्षम होईल. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत हा कार्यक्रम संपूर्ण राज्यात राबवला जात आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीतांजली हंबीर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी या अभियानात सहभागी झाले होते. महिलांच्या आरोग्यासाठी हे अभियान खूप फायदेशीर ठरत आहे. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटणाऱ्या चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेला आता नवी आणि अद्ययावत वास्तू मिळाली आहे. पेण येथे संस्थेच्या अत्याधुनिक नवीन इमारतीचे थाटात उद्घाटन करण्यात आले. आमदार रवींद्र पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण आणि वास्तूचे फीत कापून भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील आणि सिडकोचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद हिंदूराव यांनी चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या निस्वार्थ आणि समाजोपयोगी कामाचे भरभरून कौतुक केले. मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेनं उचललेलं हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मान्यवरांनी नमूद केलं. संस्थेच्या या नवीन इमारतीमुळे कार्याची व्याप्ती वाढणार असून अधिक मुलांना त्याचा लाभ होईल अशी आशा मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे सीईओ डॉक्टर किशोर देशमुख यांनी प्रास्ताविक करताना चिल्ड्रन फ्युचर इंडियाच्या कार्याची सविस्तर माहिती दिली. यावेळी संस्थेचे चेअरपर्सन संदेश म्हात्रे, संचालक सुवर्णलता परमशेट्टी, अश्विनी म्हात्रे यांच्यासह परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि हितचिंतक उपस्थित होते.
दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. सहा, सात, आठ, दहा, शंभर, दोनशे अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही सात मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्द बिब्द देण्याचं काही काही आवश्यकता या ठिकाणी नाही.
ही जी संस्था आहे, खरं नॉर्वेची ही संस्था, नॉर्वेची संस्था आपण विचार केली तर त्या नॉर्वेच्या काही मंडळींकडून, काही फार मोठी श्रीमंत नाहीत, पण काही मंडळी ह्या ठिकाणी ह्या गरिबांना, होतकरू विद्यार्थ्यांना, गरिबातल्या गरीब लोकांना हात देणं आणि गरिबाच्या गरीब लोकांना वरती घेणं, या ठिकाणी त्या नॉर्वेच्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं म्हणजे ही संस्था आपल्याला नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या लोकांचा हातभार लागला पाहिजे.
फ्युचर इंडिया ही काय काम करतं? तर चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही मुलांना शैक्षणिक मदत करते. मला सांगायला अभिमान वाटेल की आता जी आमची संतोषिनी जे आता ईशस्तवन आणि स्वागतगीत केलं ती आमची स्पॉन्सर चाइल्ड. तिची कहाणी सांगितलं तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना अतिशय दुःख वेदना होती की वडावगावची ती मुलगी आहे, तिची आजीसुद्धा इथे आलेली आहे. आणि मला वाटतं मी सहज व्हिजिटला म्हणून एकदा वडाव गावात गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की संतोषीचे वडील आजारी होते, किडनीचा आजार होता त्यांना, आणि त्या आजारासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्या आजी बिचाऱ्या कशा तरी त्या मुलाची त्यांच्या व्यवस्था करत होते. मग आपला जे एस डब्ल्यूचं हॉस्पिटल आहे तिकडे नेऊन डायलिसिस करत असत किंवा इतर काही. पण मी जेव्हा गेलो तेव्हा बघितलं तो माणूस बेड रिडन होता, संतोषी एकटी, आजी एकटी. संतोषीची आई कुठे गेली असं विचारलं तर जेव्हा नवरा आजारी पडला तेव्हा ती बायको सोडून गेली, मुलगीला एकटीला सेवा. तेव्हा संतोषी मला तर वाटतं फार छोटी होती. आणि मग नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की ह्या माणसाचं काही खरं नाही आणि नंतर पुढे ह्या मुलीचं आणि आजीचं काय होणार. म्हणून मी आजींना हा प्रश्न विचारला, ते म्हणाले काय मलाही माहित नाही काय. मग म्हटलं तुमचं चालतंय कसं, आता कमवणारा व्यक्ती घरात कोणच नाहीये. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची संतोषीना फार छान भजन किंवा कीर्तन गाते. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण ह्या संतोषीलाच डेव्हलप केलं तर कदाचित ह्यांचं उपजीविकेचं साधन सुरू होईल. आणि म्हणून मग आम्ही संतोषीला ग्रूम केलं, तिला लागणारं वाद्य साहित्य दिलं आणि आज खरोखर ती अतिशय उत्तमरित्या भजनं आणि संगीत गाते आणि तिचं नाव पंचक्रोशीमध्ये आज होते. छोटीशी मुलगी आहे, लहान आहे, आत्ताच इथनं इथं आपल्या इथनं गेली. तर अशा अनेक गोष्टी ह्या संस्थेमार्फत घडत असतात आणि संस्था त्या लोकांना मदत करत असेल.
रुळ्यातील एम डी एन इंटरनॅशनल स्कूलमध्ये मैदानी स्पर्धेचा नुकताच उत्साहात समारोप झाला. या स्पर्धेचे उद्घाटन एम डी एन स्कूलचे हेड ॲडमिन आणि राज्यस्तरीय खेळाडू देवेंद्र चांदगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य योगिनी देशमुख, रोहा तालुका क्रीडा समन्वयक रवींद्र कान्हेकर यांच्यासह अनेक मान्यवर शिक्षक आणि व्यवस्थापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य स्पर्धेत चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील तब्बल नऊशे विद्यार्थी खेळाडू सहभागी झाले होते. मुला-मुलींनी शंभर मीटर ते तीन हजार मीटर धावणे, पाच हजार मीटर चालणे तसेच लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक आणि भालाफेक अशा विविध खेळांमध्ये आपले कौशल्य आणि क्रीडा नैपुण्य दाखवले. खेळाडूंच्या उत्साहानं संपूर्ण वातावरण चैतन्यमय झाले होते. संस्थेचे अध्यक्ष संदीप तटकरे आणि श्रीमती गीता तटकरे यांनी विजेत्या खेळाडूंना पुढील स्पर्धांसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. स्पर्धेसाठी एम डी एन इंटरनॅशनल स्कूलने मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल समन्वयक रवींद्र कान्हेकर यांनी संस्थेचे अध्यक्ष संदीप तटकरे यांचे विशेष आभार मानले आहेत. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.